सूरज, वाईड फ्रेम लाव.
पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये होत आहे. मुख्य नाट्य संमेलन जे आहे ते तुमच्या शहरामध्ये आहे 6 आणि 7 तारखेला. 5 तारखेला आमचे मेघराज राजे भोसले या ठिकाणी बसलेले आहेत, पुणे शहरामध्ये होत आहे. पुणे ही शैक्षणिक पंढरी आहे, सांस्कृतिक पंढरी आहे आणि आमच्या नाट्य परिषदेची पहिली शाखा ही पुण्यामध्ये त्या शाखेची सुरुवात झाली. या संस्थेचे तहयात विश्वस्त हे शरद पवार साहेब आहेत, अशोक हांडे त्याच्यामध्ये एक विश्वस्त आहेत, गिरीश गांधी आहेत, मोहन जोशी आहेत, मी देखील एक विश्वस्त आहे. आणि विश्वस्तांच्या वतीनं आम्ही भाऊसाहेब भोईरांना शुभेच्छा दिल्या आहेत, मेघराज भोसलेंना देखील शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि मला असं वाटते नाट्य संमेलन 2 दिवस जे पिंपरी चिंचवडमध्ये होत आहे त्याच्यात एक महत्त्वाची बाब अशी आहे की आपल्याकडे जी नाट्यगृह आहे त्या प्रत्येक नाट्यगृहांमध्ये काही ना काही सांस्कृतिक कार्यक्रम हे सुरू राहणार आहेत. मुख्य स्टेजवर देखील कार्यक्रम असणार आहेत, बालरंगभूमीचे देखील कार्यक्रम असणार आहेत आणि आतापर्यंत कधी झालेलं नाही असं नाट्यसंमेलन 100रावं आमचे आयोजक भाऊसाहेब भोईर, पुण्यातले मेघराज राजे भोसले करतील याचा विश्वास आम्हाला सगळ्यांना आहे. आणि या नाट्य संमेलनातनं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आम्ही करणार आहोत, जे शासनानं आम्हाला निधी दिलेला आहे त्याच्यातले काही पैसे हे आम्ही शिल्लक ठेवणार आहोत. सगळेच नाट्य संमेलनावर आम्ही खर्च करणार नाही आहोत. तर जे उरलेले पैसे आहेत ते मराठी रंगभूमीवरील ज्येष्ठ कलावंत त्यांच्या मेडिक्लेमसाठी असेल, बॅकस्टेजवाले जे आहेत त्यांच्या मेडिक्लेमसाठी असेल, त्यांना पेन्शन म्हणून असेल, अशा पद्धतीच्या काही उपाययोजना या नाट्य परिषदेमध्ये मार्फत आम्ही करणार आहोत. आणि मला पूर्ण खात्री आहे की अतिशय मोठं भव्य दिव्य असं नाट्य संमेलन हे पिंपरी चिंचवडमध्ये होईल.
चळवळ सुरू राहावी कुठल्याही ठिकाणी किंवा महाराष्ट्रभर, यासाठी आपण काही उपाययोजना करतोय?
नाही, मला असं वाटतं की ताईने विचारलेला प्रश्न हा माझ्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे.
की नाट्य संमेलन हे दरवर्षी होतं आणि अखिल भारतीय नाट्य परिषद ही फक्त नाट्य संमेलनापुरती मर्यादित राहू नये या मताचे आम्ही सगळे आहोत. त्याच्यामुळे शाखा देखील सक्षम झाली पाहिजे. म्हणजे उदाहरणार्थ माझी रत्नागिरीची शाखा आहे, तर मी जे सांगितलं की याच्यातनं काही जे पैसे उरतील ते आम्ही रत्नागिरी शाखा असेल, नाशिक शाखा असेल, नागपूरची विदर्भातली शाखा असेल, या सगळ्यांना डिपॉझिट स्वरूपात देणार आहोत आणि त्या व्याजावर त्यांनी वर्षभर ही चळवळ चालू ठेवावी अशा पद्धतीची आम्ही एक रूपरेषा तयार करणार आहोत. आणि याच्या पुढे जाऊन महाराष्ट्रातल्या सगळ्या लोककला जपल्या पाहिजेत हा नाट्य परिषदेचा एक महत्त्वाचा विषय राहणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ आता नाट्य संमेलनामध्ये लोककलेची कॉम्पिटिशन नाही असं काही लोकांनी मध्ये सांगितलं, त्याचं कारण देखील समजून घेतलं पाहिजे. नाट्य क्षेत्रातल्या लोककला ज्या आहेत त्या इतक्या असंख्य आहेत. काही लोक म्हणतात 22 आहेत, त्याच्याशी मी सहमत राहायचं की नाही मला माहीत नाही, मी बोललो तर काहीतरी मला त्याच्यातलं फार कळतं असं होईल. पण माझ्या जिल्ह्याचं मी फक्त उदाहरण देतो तुम्हाला. माझ्या जिल्ह्यामध्ये जाकडी नावाची एक लोककला आहे, नमन नावाची एक लोककला आहे आणि भजन नावाची एक लोककला आहे. आता माझ्या जिल्ह्यामध्येच एका जिल्ह्यात 3 लोककला आहेत, तर किती लोककला आहेत? कारण तुम्ही जसजसे जिल्हे बदलतात तसतशी लोककला बदलते. तुम्ही सिंधुदुर्गामध्ये गेलात तर बाहुल्यांचा खेळ करणारी एक फार मोठी लोककला आहे, तिथे दशावतार नावाची लोककला आहे. तुम्ही रायगडमध्ये आला की 3-4 लोककला आहेत. तर तो महोत्सव म्हणून आपण करू शकतो. कॉम्पिटिशन म्हणून जर करायला गेलो तर 365 दिवस हा एकच कार्यक्रम चालू राहील नाट्य परिषदेला.
शेकडो कोटी रुपये उभारून तीन भाडेवाढ झाली नाट्यगृहांची, त्याबद्दल काय?
मी सांगितलं ना, नाट्यगृहांची भाडीवाढ झाली याला सगळ्यालाच महानगरपालिका जबाबदार आहे असं मी मानत नाही. त्याच्यावर काहीतरी परमनंट सोल्युशन्स काढली पाहिजेत. आणि जर सोलार ठेवून त्याचं लाईट बिल तुम्ही कमी काढलं किंवा जनरेटर असेल तर डिझेलचं बिल कमी झालं तर मला असं वाटतं की सगळी निम्म्यावर भाडी येतील आणि नाट्यसंस्था देखील समाधानी राहतील. धन्यवाद.
अध्यक्ष प्रशांत दामले यांनी.
कृती अनेक कलाकारांनी नाराजी व्यक्त केली त्याबद्दल.
त्याच्यात ते बदल चालू आहेत असं तर तुम्हाला सांगितलं. पण मला असं वाटतं की त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, नाट्य क्षेत्रातलं आम्ही ही सगळी नाट्यगृह जी आहेत ती सोलारवर आणण्याचा प्रयत्न करतो. याचं कारण जे भाडं परवडत नाही नाट्यसंस्थांना ते निम्म्यावर येऊ शकतं. आणि हे फक्त मी सांगण्यासाठी नाही, माझ्या रत्नागिरीच्या नाट्यगृहाचं 65 लाखाचं सोलारचं टेंडर मी काढलेलं आहे आणि चिपळूणचं देखील काढलेलं आहे. त्याच्यामुळे मी स्वतः सांगतो आणि मग करतो. त्याच्यामुळे सोलार बसवण्याचं काम चालू आहे. आणि प्रत्येक नाट्यगृह हे शौचालयासकट चांगलं असलं पाहिजे अशा पद्धतीची आमची भूमिका आहे आणि त्याचा मेंटेनन्स आम्ही सुरू केला.
शेवटचा प्रश्न, नाट्यगृह.